लक्षात घ्या. म्हणून संत संघाला पाहुणे रावळे आले त्यांनाच घेऊन सत्संगाला यायचं, आपण ती आली म्हणून राहायचं नाही. मी का जोर दिली? संत संघाची भक्ती जाताना आपल्या सोबत येणार आहे. सद्गुरूंचं घेतलेलं दर्शन आपल्या सोबत येणार आहे, लक्षात घ्या. आता इथं पण एक सांगते गोष्ट, तुम्ही म्हणणार तुम्ही काय स्वतःच सांगता का? हो, माझी माऊली एवढी गोल गोल मला कळली ना, ती मी तुमच्या समोर सांगते. असंच आमचा स्टाफ सगळा बसला होता. म्हणजे काय तू किती वेळा जाते महिन्यातून नाणीजला? म्हटलं काय प्रॉब्लेम तुम्हाला? नाही सांग की किती वेळा जातेस. म्हटलं काय नाही, माझ्या गुरूंची आठवण आली, सुट्टी असली की मी जाते. पूर्वी स्वामी नाणीज मठावर फार दिवस असायचे. म्हणजे बघ, महिन्याला जर तू हजार रुपये नाणीला जायला खर्च करत असशील तर काय कर, पाचशे रुपये खर्च कर आणि पाचशे रुपये मुलाच्या नावावर आरडी काढ, पोस्टाची आरडी बचत. मग मला त्यांनी हिशोब पण करून दाखवला, पाचशे रुपये गुंतवले तर पाच वर्षांनी किती येतात, हजार रुपये गुंतवले तर किती येतात. मुलाच्या शिक्षणाचा विचार करणार आहेस की नाही, का जोगतीवर फिरणार आहेस? म्हटलं म्हटलं ठीक आहे, तुम्ही म्हणताय ते पण काही खोटं नाही, विचार करू, कुठं तंडत बसू म्हटलं त्यांना. आणि आठ दिवसांनी वारी होती नाणीजला. स्वामींनी प्रवचनात विषयच घेतला. काही लोकांना असं वाटतं सारखं सारखं जाऊन महाराजांचं दर्शन घेण्यापेक्षा मुलाच्या नावावर आरडी काढावी. स्वामी बोलले वारीच्या प्रवचनमध्ये, मी जर म्हणावं मला नाहीच बोलले दुसरं कुणाला तर, तर त्यांनी परत उल्लेख केला, कुठं आता दहा पाच पोरं आहेत, एक पोरग सून काय पुतळा बांधणार आहे माझ्या सासूने एवढं मिळवून ठेवलं म्हणून गप्प दर्शनला नाही द्यायचा, पोराचं काय करायचं ते मी करतो म्हणते. म्हणजे गुरूंना किती काळजी असते बघा. यासाठी जीवनात सद्गुरू पाहिजे.